हाय हॅलो नमस्ते माझ्या बहिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत आहे ना? मजेतच राहा. आणि मी पण खूप मजेत आहे. माझ्या ज्या ज्या बहिणी भावांनी माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जावा आणि कमेंट्स करा. आणि तुम्ही खूप जणांना सप सपोर्ट केला, पण तुमच्या या शांताबाईला, तुमच्या बहिणीला पण सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
बापरे, माझ्याकडे झाला पण का तुळशीचा विवाह? हम्म, फोटो छान आले ते. माझी मम्मी केव्हा करते काय मी तुळशीचं लग्न? मला वाटतं आजचा शेवटचा दिवस आहे, आज तर करून द्यायला पाहिजे मम्मीने.
तेजू तेजू काय करून राहिली वा?
अगं मम्मी काही नाही, अगं फोटो पाहत होती मी. बघ ना, माझ्या घरी झाला पण तुळशीचं लग्न. तू केव्हा करते? आजचा शेवटचा दिवस आहे ना?
अव हो ना, ते म्हटलं जातो म्हटलं मी मार्केटमध्ये, हां तर करून टाकू म्हटलं आजच लग्न, संध्याकाळी करून टाकू. जातो म्हटलं मी आज आणि सामान घेऊन येतो म्हटलं. तर हा बाय तेवढी तुळशी गिळशी रंगून आपली जाय ना. तर हा बाय माया खोलीत कपाटावर डब्बा आहे, त्याच्यात की नाही कलर आहे, तो कलर दे तुळशीला, ब्रश बी आहे तिथंच. आणि नावली मग हां बोर भाजी आवडा कृष्णदेव सावडा. आणि हा बाय त्या कुंडीवर की नाही तुळशीच्या मस्त पालखी काढजो, डोली काढजो अशी, त्यात नवरी बसेला आहे. हां आणि कृष्ण काढजो असं काढ जरासं काही चांगलं स्वस्तिक काढ मस्त रंगो. आणि आत्या झोपेल्या आहेत, तर आत्या उठल्या की आत्याला चहा करून द्यायचो. काय मी काय म्हणून राहिली? हो म्हण नाही तर नाही म्हण, टुकटुक पूर्णच राहिली माझ्याकडे.
हो ना मम्मी, करते ना मी सगळं. ते कलर पण लावते तुळशीला आणि आताला चहा पण करून देते. जाय तू सगळं सामान घेऊन ये, मस्त आपण करू. पाय ना मम्मी, पाय ना माझ्या घरी किती मस्त केलं माझ्या सासूबाईनं. पाय ना, कोणीच नाही करायला, एकटंच आहेत त्या, पण किती छान केलं पाय.
हो मस्त केलं हो इनबाई ना, हुशार बाई तशा इनबाई, मस्त केलं. आपल्या घरी करून असं डेकोरेशन. हां चालले तर मग मी जातो मग, पाहिजे कोणी भेटत का मला सोबती गंगू गिंगू, नाही तर मग मी एकटीच चालली जाईन.
हो जाय पटकन मस्त सामान घेऊन ये. मला चुनरी जरा मोठी आण ओढणी तुळशी डोक्यावरची, लहानची नको आणू उलचा कपडा, मग ते पुरत नाही काही नाही.
हो आणतो ना, मोठीच आणतो. येतो त्याची मी लक्ष ठेवतो.
हो जाय जाय लवकर ये, करून ठेवतो मी सगळं तुळशीचं डेकोरेशन सगळं करून ठेवते मी, जाय. बापरे, आशिषाकडे पण झालं, मामाकडे माझ्या. बापरे छान केलं यांनी पण, किती छान केलं डेकोरेशन.
हो माय, हो का हो माय प्रिया, माय बाई, हा बाय प्रिया, त्या काकूले मग खरं मांत्रिकापाशी नेणं माय बाई. हो ना आई, काकाला मी किती म्हटलं की मांत्रिकाजवळ काकूला घेऊन चला काका, काकाने काय ऐकतच नाही ताई. काका नाहीच म्हणून राहिले, काका म्हणतात नाटकच आहे म्हणतात तिची, नाटकीच बाई आहे म्हणतात ती. आणि काकू निवड करत आई फिसाटल्यासारखीच करून राहिली. रात्रभर आम्ही झोपलो नाही, मीरा ढोलना मीरा ढोलनाच करे. आता सकाळपासून का शांत बसलेली आहे, टकमक टकमक आम्हाला पाहू राहिली, काहीच नाही बोलून राहिली, म्हणजे काहीच नाही, अशी नुसतं पाहूनच राहिली. काय करू आई, मला स्वतःला समजूनच नाही राहिलं काही. काय झालं असेल बरं काकूला?
ओ my, काय सांगू तुले, मला भव लागू राहिला. माय घरी कोणीच नाही माय बाई. माय अंगात लट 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 कपडेल माय अंग. हे बाय काम कर, अं, हा बाय पाणी ठेव तुळशीत, नाही तर मग देवापासचं पाणी घेऊन झापा मार त्या बाईच्या ड- तोंडावर झापा मार आणि त्या बाईशी बोलत राहा. नाही तर बाई बाई पागल गिगल होईल. नाही तर माय दिसला असेल ना प्रिया भूत त्या बाईले दिसला असेल. हा बेदारली ते बाई. हो ना आई, मला पण खूप भीती वाटत आहे, पण आई माझी आई थोडीशी डेअरिंग माझं आहे माझ्यापेक्षा बरं. आई करू राहिली त्यांचं. तुम्ही नका घाबरू बरं आई, तुम्ही नका घाबरू. अं, असं काही नसते. अं, तुम्हाला म्हणजे घरी कोणी घरी नाही आहे तर मग तुम्ही मामीच्या घरी जाऊन बसा, नाही शांताबाईच्या घरी जाऊन बसा. एकटा बसू नका मग घरात, भीती वाटली वाटेल तर. पाहतो मग आता. चल बाई, ठेवतो बाई प्रिया आता मग. हा माझी हल्ला घेऊन राहिला बाई त्या काकूचा ऐकून. हो आई, ठेवा ठेवा. मी तुम्हाला सांगत नव्हती, पण मी आई माझ्या पोटात राहतच नाही कोणती गोष्ट मी सांगितली. पण आई घाबरू नका, ठेवा फोन ठेवा, पण घाबरू नका, देवाचं नाव घ्या, काही नाही होत. बापा रे, राम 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 राम, दत्त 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 दत्त. माय बाई, काय झालं शिंदे हिनबाईली प्रियाच्या काकुली? अरे बाबा रे, बाबा भूत दिसला म्हणते. अरे बाबा रे, माझे भला लट कुरला बाई हो माय हो. को- कोण आहे व तिकडे? ओ, ओ, ओ my, क- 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 कोण आहे? कोण आहे व? कोण आहे तिकडे? हं. काय हो गंगू? मी काही नाही केलं, मी काही नाही केलं, मला सोड, मला सोडा. हं, आलतू फालतू. हं, हं, आई मला कुठं आलतू. हं, हं, the- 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 मी काही नाही केलं, मी काही नाही केलं, सोड मला, सोड सोड. गंगू, अ गंगू, अ मी आहो ना शांताबाई. अ गंगू, गंगू इकडे पाय ना माझ्याकडे. हा, श श शांताबाई, शा- शांताबाई आहे का तू? शांताबाई आहेस तू? हो, पागल झाली काय? मी शांताबाई हो ना? खरं शांताबाई आहेस ना तू? खरं खरंच? अव बावली, मी खरं शांताबाई हो. अशी काय करू लहान की काय झालं तुला? क- काही नाही, काही नाही झालं मला, काही नाही. बस बरं, बस त्या पलंगावर. तुला पाणी आणू का प्यायला? काय भेली एवढी तू? हम्म, नाही, हम्म, पाणी नाही पाहिजे मला. क- खायला नाही भिली मी, खायला नाही भिली. नको, काय झालं बा तुले? हा, काऊन अशी करून राहिली? काय झालं? अहो शांताबाई, तुला काय सांगू बिचारे, मी नाही की नाही प्रियाची काकू, तिला बिचारे बुद्ध पाटलं. हो बिचारे, प्रिया मला फोनवर तेच सांगून राहिली होती. आता तेवढ्यात तू आली आणि क- काही आवाज आला मला काही फुट्यासारखा. मी भेली, मला वाटलं भूतनी चालली काय.
<laughs> काय बेकार बाई आहेस व, बेकार वानाचे काय नाही तर भूतीन अव काही नसते. कोणाला भूत दिसला? प्रियाच्या काकूले? <laughs> नकली भूत आहे तो. तुला माहीतच नाही ते स्टोरी. तुझ्या मागचं लय मोठं कारण आहे. मला विचार ना, मी होती ना प्रियाच्या घरी, प्रिया प्रियाने साडी घेतली की नाही ती काकून मी तो किस्सा सांगावा लागत आहे, तुला नंतर सांगेन मी. ते नको घेऊ टेन्शन. ते ड्रामेबाज पाहिजे. तिला काय भूतंगीत दिसते काय? तेच तर स्वतः एवढं मोठं भूत आहे, तिला कोणता भूत दिसणार होय? <laughs> बरं जाऊ दे, काय कोणाच्या घराने करतो बापा. हे पाय म्हटलं तुळशीचं लग्न करतो म्हटलं मी संध्याकाळी. चालतं का मग मा- बाजारात जाऊ दोघी जणी? हां, सामान घेऊन येऊ. अं, चालली काय? अं, मी काय अं, चाल मग, कोण नाही आहे घरी, तेवढंच ना मन बी रमून जाईन. चल चाल मग लवकर, संध्याकाळी तुळशीचं लग्न लावून देतो मग. चाल कर. <coughs> घे चप्पल घाल. साडी घालते का दुसरी? नाही वो, हे साडी गिडी घालत नाही दुसरी, या साडीवर येतो. थांब, चप्पल आणतो मी, चल. काकू बोलणं काही आई पाहिलं आई, आता तर तोंडावर झापाही मारल्या पाण्याच्या आणि सगळंच झालं. मामा सासूबाईंनी सांगितलं होतं की देवाचा अंगारा लावा, पाणी झापा मार. काकू बोलूनच नाही राहिली, कसं करा आता हे समजून नाही राहिलं. काकू, अ काकू, बापा उमाकांत, एखादा कोणी चांगला मांत्रिक पाना पाणी गिनी देत अशीन कोणी तर, नाही तर पाणी तरी आणा तिले. त्या तोंडावर आम्ही लय झापा मारल्या, पण कसं ते मंतरलेलं पाणी अलगच राहते, लवकर फरक पडते. काहीच नाही बोलू राहिली चित्रलेखा काल रात्रीपासून. काल रात्री दांगडं केला केला, ते अजून शांतच बसेल आहे. तिला चांगलंच झपाटलं माकान भूतानं.
<laughs> काय वहिनी, हा एवढा भोले आहे तुम्ही वहिनी, लय भोले आहात तुम्ही. इतकी नाटकी बाई आहे ना वहिनी हे, इतकी नाटकी आहे. तिला समजलं आता की आता आपल्याला हा काही घरात घेत नाही, म्हणून तिने इतके ड्रामे केले. काय सा भूत वहिनी, इतके वर्ष झाले आपण राहून राहिलो, कधीतरी आपल्याला भूत दिसला काय? इले कसा काय दिसला आताच?
सांग बाई उमाकांत, नावराशीर उतरत असते, पौर्णिमा होती उमाकांत, असं थोडी आहे आता लोक दिसला नाही म्हणून आताही दिसत नाही काही बी आपलं. तुम्ही ऐकतच ना बापा, कोणी पाना पाणी देणारा असेल तर मांत्रिक गिंत्रिक. हां, ते काही इतकी नाटकं थोडी करणार आहे काही, इतकी नाटकं नसते करतो उमाकांत कोणी.
वहिनी आता कसं आहे बा, आता माया गळ्यात हे रोळणं बांधेल आहे, आता म्हातार पण आलं, आता सून येते काही दिवसानं. आता या बैले, या नालायक बैले मला काही करून घरात तर घेणंच आहे, बरोबर आहे. पण कसं आहे ना, माझ्या नजरेतून पूर्ण उतरली ही बाई. पण आता इले म्हणा ड्रामे बंद कर, नाटकं बंद कर म्हणा, तुला घरात येणार आहे चुपचाप ये म्हणा, मुक्कट येणार आहे म्हणा. डब्बल काय अशी नोकरी केली ना तर मग याद राख म्हणा. आता आता मा वहिनी बरं आताच तरी आवडून राहिलं, पण मी इलाज नाही माझ्यापाशी वहिनी, इलाज नाही. काय करा या वयात, या वयात टाकून देणे बरोबर नाही वाटत ना. हे सगळे ड्रामे आहे वहिनी, हिचा आईला काही भूतकीत झपाटलं नाही, सगळे नाटकं आईचे.
काकू, अ काकू, काकू, अ अ काकू, जाय ना आता, काका तुला घरात घ्यायला तयार आहेत ना, आता तर बोल जरा.
खरंच काय? मला माफ केलं तुम्ही? मला माफ केलं? मला नेताना घरात नेताना?
<laughs> पा वहिनी, पाहिला हिचा भूत कसं समजलेली शुद्धीवर नव्हती ते नाटकाईचे. वहिनी एक नंबर नाटकी बाई आहे ती. ते संग म्या सत्तावीस अठ्ठावीस झाले वर्ष झाले संसार केला. मी तिची रस नस ओळखतो वहिनी, किती हरामखोर बाई आहे ती. तो पाहिलं झाली की नाही सरकी? अय हे पाय, तुला वाटत अशी मी तुला माफ केलं. या वहिनीच्या आणि या प्रियांमुळे तुला घरात घ्यायला लागलं आणि एक ते शुभमच्या ना लग्न राहिलं म्हणून तू एक शोभा आहेस घराची. कसं आहे, बेकार तर आहेसच तू, पण कसं आहे या वयात टाकून देणं बरोबर नाही वाटत ना. लोक म्हणतील की ह्या बाय या बुड्याला बायको टाकून दिली, हा काय सून वागवीन, त्याचा पोरगा असाच निघीन. म्हणून एक काहीतरी तू घरात बुजगावना म्हणून राय, पण त्या वहिनीची आणि त्या प्रियाची पहिले नाक घासून त्याच्या पायावर माफी माग, समजलं ना? आता आता माफी मागते हिची.
हो हो ना, मागतर बाबा माफी. बाई प्रिया, मला माफ कर व बाई प्रिया, मला माफ कर. मोठ्या बाई, तुम्ही माफ केलं ना मले? हां, माफ करा मले. पा मागली की मागली ना बापा. काकू, आम आमची अपेक्षाच नाही तुमची माफी मागावं म्हणून. फक्त तू चांगली राह व काकू, चांगली राह. चांगलीच हाव, चांगली अं, म्हणजे मी चांग चांगलीच हाव, चांगलीच हाव ना मी. अं, ते माफ केलं ना मले काकू? माफ काय, माफी मागूच नको तू. माई मग इच्छा नाही माफी मागावं म्हणून ती माई, फक्त चांगली राह. काका नजर उतरू नको व काकू. आणि शिवमचं लग्न करून टाका आता. सून आली घरात की काकूले चांगलं वाटेन मग, आहे की दोघी उडून चांगलं राहतील मग त्या तिला समजेन मग काकूला सून आली की. काका, जेव्हा लग्न करून टाका शुभमचं.
हो ना बाई, करावंच लागते लग्न या पोराचं, कारण की बाई लय ड्रामेबाज आहे, सून आणावंच लागते आम्हाला लवकर लवकर. त्या गावात पाहिजे एखादी पोरगी असेल तर.
हो काका, असली करी तर सांगेन मी.